महानुभावपंथीय सर्व संत, महंत, तपस्विनी, वासनिक, भाविक भक्तांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. विनंती करण्यात येते की शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर ते रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी 38वे अखिल भारतीय महानुभाव परिषद अधिवेशन नाशिक येथे आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी अवघ्या भारतवर्षातनं महानुभाव, संत, महंत, वासनिक उपस्थित राहणार आहे. परिषदेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री विध्वंस बाबा शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन संपन्न होणार असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच इतर मंत्रीगणही या समारंभास उपस्थित राहणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण 24 तारखेला सायंकाळपर्यंत नाशिक येथे पोहोचावं. सकाळी 9 वाजेपासून या समारंभास सुरुवात होईल. 25 तारखेला दुपारी 11 वाजता महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत, मंत्रीगणही उपस्थित राहणार आहेत. असा द्विदिवसीय चालणारा हा अधिवेशनाचा समारंभ आपल्या येण्याशिवाय यशस्वी होऊ शकणार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती.